पानंद रस्ते 30 जिल्ह्यामध्ये आपण करतोय, त्याची सुरुवात आज करतोय. 5106 किलोमीटरचे ते रस्ते आहेत आणि 1100 कोटी रुपये त्याला खर्च आहे, त्याचा देखील शुभारंभ आज आपण करतोय. शालेय शिक्षण विभाग या विभागातून तालुका आणि जिल्हा स्तरावर चित्रकला स्पर्धा विषय राष्ट्र प्रथम, आत्मनिर्भर भारत आणि स्वदेश आणि ऑपरेशन सिंदूर व पर्यावरण
हे विषय घेऊन ही चित्रकला स्पर्धा देखील होती आहे. हे देखील दादा भुसे करतायत. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील 750 शासकीय
जिल्हा परिषद व नगरपालिका शाळांमध्ये विविध योजनांद्वारे आदर्श शाळा म्हणून विकसित करण्यात येत आहेत, त्याचा देखील शुभारंभ
करतोय. आणि त्यामध्ये स्मार्ट वर्ग आहेत, विज्ञान प्रयोगशाळा आहे, संगणक प्रयोगशाळा आहे, त्याचबरोबर वाचनालय आहे, क्रीडा सुविधा आहेत, अत्याधुनिक डिजिटल साधनं या सगळ्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर आपल्या छोटी जी शहरं आहेत, नगरपालिका, नगर परिषदा, नगरपंचायती यामध्ये 394 आहेत आणि या 394 छोट्या शहरांसाठी आपण प्रत्येकी 1 कोटी रुपयाचं नमो गार्डन या ठिकाणी करण्याचा देखील निर्णय घेतला आहे. आणि त्यामध्ये जास्त निधी लागल्यावर देऊच आपण, पण नगर विकास विभागातून 394 कोटी रुपयाचा जो निधी त्यांना देण्याचा निर्णय घेतला आहे. आणि छोटी छोटी उद्यानं आहेत, परंतु त्याच्यात पैशाची आवश्यकता आहे, सुशोभीकरण करण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून ती देखील आपण 75 नाही तर 394 या ठिकाणी छोट्या छोट्या शहरांमध्ये नमो गार्डन देखील या ठिकाणी आजपासून सुरू करतोय. त्याचबरोबर जलसंधारण विभागाच्या माध्यमातून जवळपास 75 गावांमध्ये पाणलोट विकास कार्यक्रमाअंतर्गत खोलीकरण, रुंदीकरण या ठिकाणी 30 जिल्ह्यातील 7,500 शेतकऱ्यांना देखील त्याचा फायदा होईल. त्यामध्ये त्यांना शेतीची अवजारे, यंत्रसामुग्रीचं वाटप देखील आजच्या मोदी साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्याचाही शुभारंभ होतोय. आरोग्य विभागामधून तर 20 विविध कार्यक्रम मगाशी आपण बघितलं. त्याचबरोबर MIDC उद्योगाच्या विभागातून देखील नमो कौशल्य केंद्र क्लस्टर अशा प्रकारचं अभियांत्रिकी कौशल्य केंद्र,
ऑटोमोबाईल कौशल्य केंद्र, वस्त्रोद्योग कौशल्य
केंद्र, सॉफ्ट स्किल कौशल्य केंद्र व कृषी उद्योग कौशल्य केंद्र अशा प्रकारचे उपक्रम देखील सुरू होत आहेत. आणि त्याचबरोबर उदय सामंत मला म्हणाले, नमो वैश्विक मराठी संपर्क समन्वय अभियान यात देखील आंतरराष्ट्रीय मराठी मंचाची संख्या 50 देशांपर्यंत वाढवण्याचं अभियान देखील आजपासून या ठिकाणी सुरू होत आहे. आणि म्हणून असे सगळे जे आहेत या ठिकाणी नवीन नवीन उपक्रम या ठिकाणी सुरू होत आहेत. खऱ्या अर्थाने मोदीजींचं जे काही या देशाप्रती प्रेम आहे ते आपण पाहिलेलं आहे. देशाची अर्थव्यवस्था 11व्या नंबरवरून 5व्या क्रमांकावर आणली, चौथ्या क्रमांकावर आणली. अशा परिस्थितीत अनेक देशांची जी अर्थव्यवस्था डबघाईला आलेली असताना आपल्या देशाची अर्थव्यवस्था चौथ्यावरून तिसऱ्यावर आणण्याचा जे काही संकल्प मोदीजींनी केला आहे त्यामध्ये महाराष्ट्राचं देखील 1 ट्रिलियन डॉलरचा जे योगदान आहे त्यापेक्षा निश्चित जास्तच आपल्या मुख्यमंत्री मोदींच्या मार्गदर्शनाखाली आपलं योगदान महाराष्ट्राचं राहील, हा देखील विश्वास या ठिकाणी मी देऊ इच्छितो. खरं म्हणजे आज आपण पाहिलं की देश पुढे जातोय. आज मोदीजींनी देखील सांगितलं आत्मनिर्भर भारताकडे आपण वाटचाल करतोय. आज आपण कुणावरही अवलंबून राहता कामा नये, स्वदेशीचा विचार मोदीजींनी बोलून दाखवला आहे, तो आपण आत्मसात केला पाहिजे आणि तेच आपलं प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे आणि म्हणून ते आपण केलं पाहिजे. देश आपला महासत्तेकडे जातोय, आर्थिक महासत्तेकडे जातोय, हे देखील फार मोठं आपल्यासाठी आहे.